नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा. आजपासून वसंत ऋतू हा सुरू झालेला आहे. चैत्र महिना सुरू झालेला आहे. विश्वावसू हे नूतन संवत्सर म्हणजे नवीन वर्ष हे सुरू झालेलं आहे. क्रोधी हे जे संवत्सर होतं ते संपलेलं आहे. शिशिर ऋतू हा संपलेला आहे. हा गुढीपाडवा आपण साजरा का करतो, याची काय कारणं आहेत, याबाबत माझं लेखन चालू आहे. त्याबाबतची गीतं मी प्रस्तुत करीत आहे. या गीतामध्ये सुद्धा मी तेच सांगतो आहे की हे विजयाचं प्रतीक आहे गुढीपाडवा. नेमकं काय घडलं, कोणी कोणावर विजय मिळवला, असत्यावर सत्यानं मिळवला, अन्यायावर न्यायानं मिळवला आणि त्या प्रभू रामांची वाट हे आतुरतेने अयोध्यावासीय सर्वजण बघतायत. काय आहे त्यावेळेसचं वातावरण, का वनवासात जावं लागलं प्रभू रामाला, त्यावेळेस त्यांनी काय केलं, कशामुळे त्यांना युद्ध करावं लागलं आणि पुन्हा जेव्हा ते परतून परत येत आहेत अयोध्या नगरीमध्ये तेव्हा काय काय घडलं असेल बघूया आपण. गीत लिहिलंय. ला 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 ला. स्वागताला झाली सज्ज,सजली अयोध्या नगरी. स्वागताला झाली सज्ज,सजली अयोध्या नगरी. प्रभू रामाच्या दर्शना आतुरले नर नारी. प्रभू रामाच्या दर्शना आतुरले नर नारी. प्रभू रामाला वनवास भरत गादीवरती. कैकईच्या वचनाला दशरथ जागती. राम सीता लक्ष्मण चौदा वर्ष वनवासी. पुत्र वियोगाचे दुःख दशरथ प्राण सोडी.
स्वागताला झाली सज्ज,सजली अयोध्या नगरी. प्रभू रामाच्या दर्शना आतुरले नर नारी. प्रभू रामाच्या पादुका ठेवी सिंहासनावरती. माझा भाऊ प्रभू राजा, मी सेवक भूवरती. तिकडे ते वनवासी हाल अपेष्टा साहती. अयोध्या नगरी व्याकुळ वाट रामाची पाहती. अयोध्या नगरी व्याकुळ वाट रामाची पाहती. स्वागताला झाली सज्ज,सजली अयोध्या नगरी. प्रभू रामाच्या दर्शना आतुरले नर नारी. दुष्ट रावणाचा वध आता वाट परतेची. दुष्ट रावणाचा वध आता वाट परतेची. भाऊ वियोगाने भरती आत्मदहना निघती. हनुमानाचा सांगावा आता प्रभू राम येती. हनुमानाचा सांगावा आता प्रभू राम येती. येई भरताला भरती प्रभू रामच दिसती. येई भरताला भरती प्रभू रामच दिसती. स्वागताला झाली सज्ज,सजली अयोध्या नगरी. प्रभू रामाच्या दर्शना आतुरले नर नारी. आणखी काय काय घडलं? नंदीग्रामापासून ते अयोध्या नगरी. नंदीग्रामापासून ते अयोध्या नगरी. सुगंधी पाण्याचा सडा शंख झांजा झंकारती. सुगंधी पाण्याचा सडा शंख झांजा झंकारती. सुवासिनी आतुरल्या कराया प्रभूची आरती. सुवासिनी आतुरल्या कराया प्रभूची आरती. श्रीरामाचा जय घोष जय श्रीराम, जय श्रीराम. श्रीरामाचा जय घोष अयोध्या दुम दुमती. श्रीरामाचा जय घोष अयोध्या दुम दुमती. स्वागताला झाली सज्ज,सजली अयोध्या नगरी. प्रभू रामाच्या दर्शना आतुरले नर नारी. जगा वेगळे हे भाऊ कडकडूनी भेटती. जगा वेगळे हे भाऊ कडकडूनी भेटती. डोळ्यातून अश्रुधारा अंग अंग शहारती. डोळ्यातून अश्रुधारा अंग अंग मोहरती. चैत्र शुक्ल प्रतिपदा सर्व गुढी उभारती. चैत्र शुक्ल प्रतिपदा सर्व गुढी उभारती. अयोध्यावासीय सारे आनंद विजयाचे गाती. आनंदवासीय गाणी आनंद विजयाची गाती. स्वागताला झाली सज्ज,सजली अयोध्या नगरी. स्वागताला झाली सज्ज,सजली अयोध्या नगरी. प्रभू रामाच्या दर्शना आतुरले नर नारी. प्रभू रामाच्या दर्शना, प्रभू रामाच्या दर्शना आतुरले नर नारी. प्रभू रामाच्या दर्शना आतुरले नर नारी. अयोध्या. रामायण बघितलं आपण. टी व्ही नसेल आपल्याकडं तर ज्यांच्याकडे टी व्ही आहे, त्या ते रंगीत टी व्ही आहे त्यांच्याकडे बघून प्रत्येक रविवारी हे रामायण आपण अनुभवलं. संपूर्ण रामायण चित्रपट लहानपणी बघितला होता. पुन्हा हे संपूर्ण रामायण ज्याला म्हणता येईल त्याचे सगळे भाग वेगवेगळे जे आहेत, बरेच महिने ते चालले, आपण ते बघितले. आपली संस्कृतीचे मापदंड म्हणा, मानदंड म्हणा असे हे ग्रंथ आहेत. रामायण आहे, महाभारत आहे, वेगवेगळे ग्रंथ आहेत. त्याचबरोबर विविध धर्मातील धर्मग्रंथसुद्धा हे आपल्या भारतीय संस्कृतीचेच अविभाज्य असे भाग आहेत, तेही आपण समजावून घेतलं पाहिजे. आणि इतर धर्मियांनीसुद्धा जेव्हा भारतीय संस्कृती किंवा भारतीय सण किंवा हिंदूंचा सण असं जरी म्हटलं झालं तरी हे सर्व धर्मियांचे सण आहेत, हे आपण समजावून घेतलं पाहिजे. मग ती होळी असो की दीपावली, त्यावेळेस आपण सगळेजण अनुभवतो. आता गुढीपाडवा, त्यानिमित्तानं हे गीत मला सुचलं, मी लिहिलं.
काय सांगू अधिक, यापेक्षा काय सांगावं? सगळं जे सांगायचं आहे ते यामध्ये सांगितलं आहे. आपल्याला नवीन युग आणता येतं. रावणाचा नायनाट केला की रामराज्य आणता येतं. रावणच जर रामाचं नाव घेऊन राजकारण करत असतील आणि देशामध्ये वाईट घडवत असतील, दुर्घटना घडवत असतील, कोट्यावधी जीवितांची ज्यांनी हानी केली असेल अशा लोकांना जागा दाखवायची हीच वेळ आहे. अधिक काय सांगावं? सत्य न्यायाची सोबत देऊ आपण. कारण हा फुगा आहे, हा फुटायला वेळ लागणार नाही आहे. फक्त ते सुरुवात केली तर हा फुगा हा फुटणार आहे. हा भ्रमाचा भोपळासुद्धा जो यांनी उभा केलेला आहे तो सुद्धा फुटणार आहे. आणि सगळ्यांना कळून चुकलेला आहे की देश देशाची किती मोठी वाताहत झालेली आहे, देश कसा विकला चाललेला आहे आणि कसा अमेरिका किंवा इतर लोक हे कसे चालवतात आपला देश. हा परदेशी कंपन्यांच्या विळख्यामध्ये अडकलेला आहे, माफियांच्या हातामध्ये अडकलेला आपला देश. आणि त्यासाठी हे R S S B J पीचं सरकार हे आपल्या माथी मारलेलं आहे. याला कारणीभूत मनुस्मृती आहे आणि R S S B J पीचे नेते हे मुख्यतः आहे आणि पाच थिंक टँक्स आहेत. यांना यांची जागा आपण दाखवूया. कायदेशीरच त्यांना भाषा समजते म्हणून आपण ते कायदेशीर करायचं आहे. म्हणून आपण सत्य न्यायाचं सरकार आपण आणणार आहोत, जे की येणार आहे, आणायचं आहे आपल्याला. फक्त सगळ्यांनी निर्भयपणे यांच्याविरुद्ध बोलायला शिकलं पाहिजे आणि यांना न्यूट्रल करायला आपण भाग पाडलं पाहिजे, न्यूट्रल व्हायला भाग पाडलं पाहिजे. कायदेशीर कायदेशीरच होईल सगळं. सर्वांना आपल्याला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आहे आणि आपण हा नवीन आपला पुढच्या आयुष्याचा जो प्रवास आहे खूप चांगला करू. जे जिवंत आहेत त्यांना वाचवण्यासाठी आपलं सरकार, आपल्या न्यायाचं हक्काचं सरकार, सत्यवादी सरकार आपल्याला आणायचं आहे. मग ते राज्यामध्ये महाविकास आघाडीचं असेल किंवा केंद्रामध्ये इंडियाचं काँग्रेसचं सरकार असेल, ते आणायचं आहे. म्हणून आपल्याला हार्दिक शुभकामना देतो आहे. जय महाराष्ट्र, जय भारत, जय काँग्रेस, जय इंडिया, जय मानवता, जय जगत.